श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरोपदं, मंत्रमूलं गुरोर्वाक्यं, मोक्षमूलं गुरोकृपा. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1345व्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण चतुर्थी, रविवार, दिनांक 31 डिसेंबर 2023. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई या सत्संग मंडळाच्या 113व्या बैठकीसाठी तारीख 17 जून 1989 या दिवशी परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांना दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वास्तविक पाहता आशीर्वाद देण्यासाठी व्याख्यानबाजीची गरज नाही, तर आपल्या गुरूंच्या मुखातून जे आपल्याला दोन शब्द ऐकायला मिळतात त्याचा अर्थ आपण असा घ्यायचा आहे की त्या आशीर्वादाचे आपण आचरण करायचं आहे. गुरुपरंपरा अशी आहे की दिलेली आज्ञा पाळली नाही तर शिष्यत्व येत नाही आणि शिष्यत्व अंगी यावं यासाठी ते जे वाक्य आहे ते आचरणात आणण्याचा आपण प्रयत्न करावा लागतो. एकंदर गुरुपरंपरेचा विचार जर केला तर एक गोष्ट विशेष करून लक्षात येते की शिवापासून चालत आलेली ही परंपरा आजही पाहायला मिळते. केवढे आश्चर्यकारक आहे बघा. या धर्माला गुरूंची फार आवश्यकता आहे किंवा हा एकच धर्म असा आहे की ज्यामध्ये नुसती परंपरा नसून प्रत्यक्ष आचरण आहे आणि परंपराही चालू आहे. ज्या धर्मामध्ये गुरुपरंपरा नाही किंवा गुरुवाक्य ऐकायला मिळत नाही, गुरु देवासमान मानण्याची प्रवृत्ती नाही, हे धर्म नव्हेतच. आणि हे जे गुरु आहेत ते या परंपरेचेच असणे आवश्यक आहे. म्हणजे आपण जे धर्मात आचरण करतो ते आचरण बरोबर चाललं आहे की नाही हे सांगणारी एक मोठी शक्ती असते. तुम्हा लोकांच्या मनामध्ये तुमच्या योग्यतेप्रमाणे काही गोष्टी अजून लक्षात आल्या नसतील, पण महत्त्वाचा भाग एक असा असतो की आपल्याला ज्या पद्धतीचे आचरण करायला शिकवलं जातं तो निदान आपला दृढभाव तरी असावा लागतो.
की माझ्या गुरूंचं वाक्य हे अत्यंत महत्त्वाचं असून हेच माझं जीवन आहे. त्यांनी जे मार्ग दाखवलेले आहेत, परंपरा सांगितलेली आहे, सेवा सांगितलेली आहे, हे आम्ही लोक तुम्हाला कशासाठी सांगतो? ज्या वेळेला आम्हाला अनुभवाला येते. अनुभवाला म्हणजे आम्ही प्रत्यक्ष ईश्वराची अनुभूती घेतलेले लोक आहोत आणि ईश्वराची अनुभूती घेतलेले लोकच उत्स्फूर्त ज्ञान सांगू शकतात. तेव्हा ते बोलायला लागले की त्यांच्या मुखातून जे शब्द बाहेर पडतात ते त्यांचे नसून ते ईश्वराचे असतात. यालाच परंपरा म्हणायचं आपण. गुरुना ईश्वरासमान कशासाठी मानायचं? तर उत्स्फूर्त ज्ञानातून जे ऐकायला मिळेल ते वाक्य त्या देहाचं नसून ते ईश्वराचं आहे, म्हणूनच परंपरा मानायची आहे. आणि आपल्या अंतःकरणामध्ये त्याविषयी एक विशेष दृढभाव असावा लागतो. काही गोष्टी अशा असतात की आमचं अजून काम झालेलं नाही, होत नाही, आमचे पाठीमागे जे दैन्य आहे ते कमी होत नाही. हा जो प्रकार आहे हा अगदी सामान्य आहे. तुमचं काम व्हायला पाहिजे, तुम्हाला मार्ग मोकळा व्हायला पाहिजे, तुमच्या मनासारखं व्हायला पाहिजे, हे सगळं खरं आहे. पण त्याचा अर्थ आमची योग्यता कमी पडते असा मुळीच घेऊ नका. तर आपण त्या योग्यतेला अजून पात्र झालो नाही आणि म्हणून आपल्याला असा अनुभव येतो. तेव्हा तुम्ही सर्व लोक ज्या ज्या वेळेला दर्शनाला येता त्या त्या वेळेला आमचे जे बोल आहेत ते शांतपणे ऐकत जा आणि त्याचा अधिक विचार करीत जा. आता हा जो तुम्हाला सत्संगाचा लाभ होतो हा केवळ आशीर्वादाचा आहे. तुम्ही लोक तो निष्ठेने चालवता, तुमची त्यांचेवर दृढभक्ती आहे, हे अत्यंत कौतुकास्पद आहे, यात शंका नाही. पण हे अधिक आपल्याला समजण्यासाठी सुद्धा काही गोष्टींची आणखीन गरज असते. नुसतं सत्संगाला येऊन समजेल असं नाही, तर त्याबरोबर दुसरी बाजू अशी आहे की आपण आपल्या गुरूंचा सहवास घेतला पाहिजे, ते काय बोलतात ते नीट ऐकलं पाहिजे, त्यांचं आचरण प्रत्यक्षात केलं पाहिजे. आणि हेच जसं जसं तुम्ही करायला लागाल तशी तशी तुम्हाला एक विशिष्ट अनुभूती येईल. ही अनुभूती येण्यासाठी असंच करावं लागतं. कित्येक लोक काय करतात, गुरुनं दिलेला जो जप आहे तो करीत बसतात आणि त्यातून मोक्ष मिळेल अशी असते त्यांची कल्पना. वास्तविक पाहता ही बाजू जरी एका दृष्टीने सत्य असली तरी दुसरी बाजू अशी आहे की आपण नुसताच जप करीत बसलो, ज्यांची सेवा करायला पाहिजे त्यांची सेवा होत नाही, ज्यांचे वाक्य प्रमाण समजायला पाहिजे ते प्रमाण समजले जात नाही.
ज्या सहवासाची गरज आहे तो सहवास साधत नाही, अशा काही त्रुटी असतात. पण तुम्ही नुसता दृढभाव जरी ठेवलात तरी आज ना उद्या हे इप्सित पुरे करण्याची शक्ती त्या लोकात असते. आणि म्हणून गुरुपरंपरा ही जीवनात आचरणात आणावयाची आहे आणि त्याचं प्रत्यक्ष आचरण करायचं आहे. मला वेळ नाही, मला जमलं नाही, मी येऊ शकलो नाही हे म्हणणं संपूर्ण चुकीचे आहे. तेव्हा तुम्ही लोकांनी कायमचं लक्षात ठेवलं पाहिजे की या सत्संगाला जाणे, त्यांचे आशीर्वाद ऐकणे, त्याचं चिंतन करणे, मनन करणे, त्याबरोबर आचरणही करणे हे तुम्हा लोकांचं काम आहे. हे जर तुम्हा लोकांकडून झालं नाही तर गुरुभक्तीमध्ये एक प्रकारचा उणेपणा राहील आणि मग अनुभवही लांब जातो. तेव्हा जीवनात तुमच्यासारख्या लोकांना कुठले अनुभव येणार? तुमच्या प्रपंचातून जरी तुम्हाला आनंद मिळाला तरी तो अनुभवच आहे. अहो, प्रपंच व्यवस्थित चालला असेल, त्यात कुठेही कटकटी नसतील किंवा त्रास नसेल किंवा सगळ्या गोष्टी सोयीस्करपणे होत असतील तर हा अनुभव नाही का? याला अनुभव म्हणायचे. अनुभव म्हणजे तुमच्यासारख्याला ईश्वराची अनुभूती येईल असं मला वाटत नाही. तरी पण तुमचा योग इतका उत्तम आहे की त्या अनुभूतीशी तुमचा संबंध हळूहळू येतो आहे आणि तो जर तुम्ही अधिक वाढवलात, त्याच्यावर भाव अधिक ठेवलात तर तुम्हा लोकांना निश्चित याची अनुभूती येईल असा मला विश्वास आहे. याबरोबर मी तुम्हा सर्वांना आशीर्वाद देतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.